नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda spiritual journey. आणि आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं तुमचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आणि तुम्ही जे ग्रॅटिट्यूड पे करता, कमेंट्स एवढ्या छान करता, चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब तर करतायच, आणि पण तुमचे जे पॉझिटिव्ह थॉट्स आहेत, तुमचे जे विचार आहेत, त्या विचारांमुळं चॅनल असू दे किंवा व्हिडिओज असू दे, त्यामध्ये जो पॉझिटिव्हनेस येतो आणि जे चांगले अजून थॉट्स आणि अजून चांगले इंट्युशन्स जे येतात त्याला हे करण्यासाठी, फोर्स करण्यासाठी किंवा मला पुश त्या विचारांना आणि ह्याला पुश करण्यासाठी तुमच्यासारखी सोल फॅमिली परमेश्वरानं मला दिली, स्वामींनी मला दिली, त्यासाठी सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद, स्वामींचे खूप धन्यवाद. आणि आज आपण छानशी रिडिंग घेऊन आलोय. तर ही रिडिंग आहे येणारे अठ्ठेचाळीस तास तुमच्यासाठी कोणते बदल घडवून आणणारे आहेत. छोटे असतील, मोठे असतील, तुमच्या एनर्जीनुसार जे बदल असतील ते तुमच्या आयुष्यात व्हायला लागतील. तर बघूया आपण काय आहेत येणारे अठ्ठेचाळीस तासात असे कोणते बदल आहेत जे तुमच्या आयुष्यात होऊ पाहत आहेत, होत आहेत किंवा घडवून आणले जात आहेत. अशी एखादी दिव्य शक्ती तुमच्या बरोबर आहे जी तुम्हाला ह्या शक्ती म्हणजे ही दिव्य शक्ती जी तुमच्या बरोबर आहे ती तुमच्या आयुष्यात काही चेंजेस, काही बदल आणि काही अशा चमत्कारी घटना तुमच्या आयुष्यात घडायला लागतील की चेंज होईल हा तुमच्या आयुष्यात. तर इथं काय कोणते बदल आहेत ते बघूया आपण, काय सांगतात टॅरोस. तर डिसअपॉइंट्स जे <clears throat> येणारे अठ्ठेचाळीस तासात तुमच्यासाठी कोणते बदल घडवून आणणार आहेत, तर ज्या गोष्टींनी म्हणजे एखादी गिल्ट असेल किंवा एखाद्या अशी घटना असेल ज्या काही मनस्थितीमध्ये तुम्ही आहात की असं काही तुम्हाला करायचं आहे किंवा करताय तर ते तुमच्या हातून होतच नाही आहे. काय असे खूप महत्वाची कामं आहेत तुमच्या फायनान्शियल ह्याच्यामध्ये असतील किंवा करिअरमध्ये आणि बिझनेसमध्ये सुद्धा असेल किंवा तुमच्या मुलांच्या बाबतीत जर तुमच्या मुलांकडून तुम्हाला काही बोललं गेलेलं असेल किंवा त्यांच्या त्यांच्या बाबतीत त्यांच्या करिअरच्या बाबतीत अशा काही घटना असं काही होत असेल की त्यामुळं तुम्ही डिसअपॉइंट झालाय, कुठं म्हणजे ग्रोथचा अभाव दिसतोय तुम्हाला, तर त्यामुळे सुद्धा तुम्ही डिसअपॉइंट जर झालेले असाल तर तिथं तुम्हाला येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात खूप अचानक बदल झालेले तुम्हाला दिसतील, कारण त्यांचे सुद्धा ग्रोथचे दरवाजे उघडले जात आहेत. आणि ह्या डिसअपॉइंट्स तुम्हाला तुमच्या म्हणजे जे ज्या गोष्टीनं तुम्ही खचलाय किंवा एखादी गोष्ट तुमची मुलं आणि तुम्ही यामधलाच मला डिसअपॉइंटिंग दिसतोय की तुमच्या मुलांनी एखादं केलेलं काम असेल किंवा त्यांची ग्रोथ नाहीये शिक्षणामध्ये, बिझनेसमध्ये, करिअरमध्ये जे काय असेल ते, किंवा तुम्हाला एखादी शब्द, एखादी गोष्ट काही बोललेलं असेल आणि त्यामुळे तुम्ही डिसअपॉइंट झालाय की आपण एवढं करायचं, एवढं करतो किंवा ह्या काही सगळ्या गोष्टी होतात आणि तरी सुद्धा त्या गोष्टीचा आपल्यावर पण मग कोणत्याही गोष्टीचा अति अतिरेक सुद्धा माणसाला त्रास देतच असतो. तर अशा काही घटना सुद्धा तुम्ही त्यामुळं डिसअपॉइंट झालाय तर येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात यामध्ये बदल होतोय आणि जे काही तुम्ही डिसअपॉइंट होता किंवा जे काही तुम्हाला काळजी मनाला एक असं हे लागून राहिलेलं आहे की यामध्ये काहीतरी म्हणजे हे पुढं जा जायला पाहिजे, हे पुढं गेलं पाहिजे आणि यामध्ये काहीतरी बदल घडले पाहिजेत असं तुम्हाला वाटत असते. जे तुम्ही काय करताय, चांगलं करताय, सगळं चांगलं करताय, दानधर्म करत असाल किंवा इतर गोष्टीमध्ये सुद्धा सेवा असेल किंवा कोणत्याही गोष्टीमध्ये तुम्ही पुढं पुढाकार घेऊन सर्वांच्यासाठी सगळं करता, तर तुमच्या लाईफमध्ये असे प्रसंग किंवा अशा घटना का घडत असतात, तर ह्या कशासाठी हे सगळं घडतंय, तर हे तुम्हाला दाखवण्यासाठी सुद्धा आणि यातून बाहेर काढण्यासाठी, तर तुम्हाला ग्रो करण्यासाठी सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी होतात की अजून तुम्हाला आयडियाज यावं, अजून नवीन काहीतरी तुमच्या समोर यावं, ते तुम्ही ग्रहण करावं, घ्यावं आणि त्याच्याकडे बघण्याचा तुमचा दृष् तुमचा जो दृष्टिकोन एकाच बाजूकडे बघण्याचा जो आहे तो बदलून दुस नवीन बाजूकडे बघण्याचा दृष्टिकोनही तुम्हाला या निमित्तानं दाखवला जातोय. तर व्हॅनिटी बघा, डिसअपॉइंट येणारे अठ्ठेचाळीस तास म्हणजे हे दोन्हीही कार्ड आहेत. मुलं असतील किंवा तुम्ही स्वतः असाल तर तुमचा गेलेला जो व्यर्थ वेळ आहे, तुमचं जे काम आहे, तुमच्या त्या कामाकडे तुमचं लक्ष नाही, व्यर्थ तुम्हाला जर असं कोणीतरी काहीतरी बोललेलं असेल किंवा काही अशा गोष्टी झाल्या की त्यामध्ये तुम्ही इतकी तुमचे विचार स्टक झालेत आणि इतका तुम्ही विचार करताय, इतका वेळ घालवताय, त्याच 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 गोष्टी तुमच्या मनातून ध्यानातून जात नाहीये, तुम्ही त्याच्यावरच विचार करताय, तुम्ही त्याचे ह्या सगळा म्हणजे जो वेळ तुम्ही नकोय तिथं घालवत होता, नकोय तिथं तो वेळ घालवत होता, व्यर्थ घालवत होता, मग तो पार्टीज असेल, फिरणं असेल किंवा बाकीच्या कोणत्याही गोष्टीमध्ये असेल, तो वेळ जो व्यर्थ घालवत होता तो वेळ गेलेला वेळ सगळा हे होऊन तुमचा जो येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात आहे हा बदल होईल की तुम्ही पूर्णपणे फोकस्ड व्हाल तुमच्या कामावर, तुमचं जे काम आहे, तुमच्या मुलांच्या ग्रोथकडे जे तुमचं दुर्लक्ष होत असेल किंवा काय तुमच्या ह्या सगळ्या ह्याच्यामुळे तुमच्या स्वतःच्या कामाकडे तुमचं दुर्लक्ष होत असेल तर ह्या सगळा वेळ तुम्ही आता तुमच्या ह्याच्यावर घालवणार आहात आणि हे तुमच्या लक्षात येईल. म्हणजे सगळं विस्कटलेलं एकत्र करणं जे आहे ते येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात तुम्हाला कळेल. आणि क्रिएटिव्हिटी, मी तुम्हाला काय म्हणलं, येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात काय बदल होत आहे, तर हे क्रिएटिव्हिटी येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात ज्या ज्या अशा काही नकारात्मक एनर्जीज होत्या, नकारात्मक लोक होती, त्यांच्या विचाराने, त्यांच्या बोलण्याने, त्यांच्या अशा काही याच्यामुळे तुम्ही डिसअपॉइंट झाला किंवा तुम्हाला त्यांच्यावर तुम्ही खूप सारा वेळ आणि विचार आणि सगळं तुमचं हे आहे ते व्यर्थ वाया व्यर्थ घालवलं किंवा तुमची ती ॲज अ हिलिंग असते, तर हिलिंग झाली तुमची, पण त्यातून नवीन काहीतरी क्रिएट होते, नवीन काहीतरी क्रिएट तुम्ही करताय. तर येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात तुम्ही स्वतःवर खूप वेळ देणार आहात, तुमच्या मुलांना आणि तुम्हाला स्वतःला खूप वेळ देणार आहात आणि त्यामुळे तुमची तुमच्यातली जी क्रिएटिव्हिटी आहे, जे काही गुण आहेत, काय कला आहे, त्यांना वेळ देऊन नवीन काहीतरी घडवू घडवणार आहात तुम्ही. म्हणजे जो वेळ वेळ व्यर्थ घालवला तो वेळ सार्थकी लागणार आहे येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात. आणि वेळ व्यर्थ गेला किंवा एखादी गिल्ट, एखादी काही गोष्ट, अशी गोष्ट आहे, अशी घटना आहे ज्यामुळे मन उदास झालं, मी तुम्हाला तेच सांगितलं, कोणी काही बोललं किंवा काय अशा काही घटना आजूबाजूला घडल्या, काही नकारात्मक एनर्जी असतात, चांगलं झालेलं असताना काहीतरी हे करत असतात, तर त्यामुळे सुद्धा मन उदास झालं असेल कोणी काय बोलल्यामुळे, काय झाल्यामुळे, तर सुद्धा त्या तुम्ही तुम्ही इतकी प्युअर आणि पवित्र अशी सोल आहात की तुम्हाला कुणाच्याही ह्याचा काही हे होत नाही, परिणाम नाही होऊ द्यायचा, कारण साक्षात भगवंताचा आशीर्वाद आहे तुम्हाला. आणि तुम्ही जर जे एखादी कोणतंही जे काही तुम्ही करता, तुमच्या मुलांच्या बाबतीतला डिसिजन असू दे किंवा तुमच्या करिअरचा असू दे, बिझनेसचा असू दे, तुमच्या फायनान्शियलचा असू दे, तुमच्या घराचा असू दे, तो जो काही डिसिजन तुम्ही घेता तो तुमच्या परिवारासाठी घेताय, तुमच्या घरासाठी घेताय, चांगल्यासाठी घेताय. तर तो डिसिजन तुम्ही घेत असताना जर एखाद दोन उणीस बीस काही झाला असेल तर त्या गोष्टीमध्ये न जास्त इन्व्हॉल्व्ह होता, व्यर्थ तुमचा वेळ आणि तुमची एनर्जी वेस्ट न घालवता तुम्हाला पुढे तुमच्या क्रिएटिव्हिटीवर लक्ष द्यायचं आहे. तर येणारे अठ्ठेचाळीस तासात तुम्हाला फक्त तुमच्या क्रिएटिव्हिटीवर लक्ष द्यायचं आहे, कारण त्याच्यामध्ये तुमच्या क्रिएटिव्हिटी म्हणजे तुमच्या ज्या आयडियाज आहेत त्या खूप पॅशननं बाहेर येणार आहेत. तर इथं क्रिएटिव्हिटीवर तुमच्या लक्ष द्यायचं आहे तुम्हाला, हे येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये तुम्हाला सांगितलं जाते. तर क्वेस्ट आहे बघा, येणारे अठ्ठेचाळीस तास म्हणजे जर मी इथं तेच म्हणलं, तुम डिसअपॉइंट झाला, हे सगळं झालं, ही नंतर क्रिएटिव्ह क्रिएटिव्ह आयडिया आहे, कारण तुमचा हार्ट चक्रा सुद्धा हे होते. तो कुणी कुणाच्या तरी बोलण्याने असेल, कुणाच्या तरी वागण्याने असेल, कुणाच्या तरी तिरस्काराने असेल, रागाने असेल, टाउटिंगने असेल, कशानेही असेल, पण मन दुखावलं असेल तुमचं, तर त्या सगळ्या ह्याच्यातून तुम्हाला बाहेर काढलं जातं येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात. कारण तुमचं हार्ट चक्रा ग्रो होते, ग्रोथ जी आहे, हिरवा रंग जो आहे तो हार्ट चक्राचा आहे आणि पूर्णपणे तुमचं हार्ट मधले जे सगळे ब्लॉकेजेस आहेत, जे सगळे नकारात्मक एनर्जीज जे दुखावलेलं सगळं हे आहे ते निघून जाऊन तुम्ही तुमच्या ग्रोथकडे पुढे जाताय, तुमच्या विचारांकडे पुढे जाताय, तुमच्या क्रिएटिव्हिटीकडे पुढे जाताय, तुमच्या कामाकडे पुढे जाताय. आणि त्या नकारात्मक एनर्जीचा प्रभाव इतका तुमच्यावर झाला होता की तुमचं तुमच्या काही क्रिएटिव्हिटीज आहेत किंवा तुमची कामं आहेत त्यावर तुमचं पूर्णपणे फोकस झाला होता. तर येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये पुन्हा एकदा रिटर्न तुम्ही तुमच्या जागेवर येत आहे, तुमच्या कामात येत आहे आणि त्यामध्ये खूप ग्रोथ आहे. तर ह्या सगळ्या ह्याच्यातून तुम्हाला बाहेर काढलं जाते, कारण क्रिएटिव्हिटी आहे. आणि हे येणारे अठ्ठेचाळीस तास तुमच्या लक्षात येईल किती क्रिएटिव्ह आयडियाज तुमच्या बाहेर येत आहेत. तुमचं काम असेल, तुमची कामाची ग्रोथ असेल, तर हे सगळं तुमच्यासाठी इथं खूप हे करून दिलं जाते. Thank you so much. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला नक्कीच विसरू नका. Okay, thank you so much. डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, जर तुम्हाला पर्सनल रिडिंग हवी असेल तर त्या नंबरवर तुम्ही मला मेसेज करू शकता. जर ॲक्शन तुम्हाला घ्यायची आहे, मी काय म्हणतो तुम्हाला ह्या सगळ्यामुळे तुम्ही डिस्टर्ब होऊन तुम्ही स्टक झाला होता, म्हणजे तुमची एनर्जी असेल, तुमचं काम असेल, तुमचं सगळंच किंवा काय निर्णय घेऊन कोणत्या विचारावर पुढे जाऊ हे तुम्हाला हे होत नसेल तरी तर तुम्हाला ॲक्शन घ्यायला सांगितले जाते. आत्ता आता तुम्हाला ॲक्शन घ्यायचे, कारण जो गेलेला वेळ गेला, व्यर्थ वेळ जो गेलेला आहे तसा तो व्यर्थ वेळ घालवायचा नाहीये. तुम्हाला ॲक्शन घ्यायचे, तुम्हाला तुमच्या कामावर फोकस करायचा आहे, तुमच्या ग्रोथवर लक्ष ठेवायचं आहे. नको तिथं तुमचा वेळ आणि एनर्जी वेस्ट घालवायची नाही आहे, कारण तुमचा आनंद हा खूप महत्वाचा आहे. तुम्हाला ज्यामध्ये आनंद मिळतो, येणारे अठ्ठेचाळीस तास हे तुमच्या ते त्याच्यासाठीच आहे. ज्या गोष्टीमध्ये तुम्हाला आनंद मिळतोय, ज्या आनंदाने तुम्ही फुलता, ज्या आनंदाने तुमची क्रिएटिव्हिटी वाढते, तुम्ही आनंदात असला की तुमच्या त्यामुळे तुमची क्रिएटिव्हिटी तर वाढतेच, पण तो त्यामुळे तुमचं पारिवारिक हे असू दे, तुमचं स्वतःचं असू दे, तुम्ही खूप आनंदित असता, फुलता फुलता आणि त्यामुळं अजून तुम्हाला खूप छान असं हे होतं की कधी किती मी असं आनंदाने हे करू असं होतं. पण खूप ह्याच्यामध्ये तुम्ही आपलं कसं काही गोष्टी अशा असतात, अति आनंद आणि अति दुःख हे माणसाला दोन्ही गोष्टी चांगल्या नाही आहेत कुणालाही, तर त्या गोष्टीचा बॅलन्स असणं खूप महत्त्वाचं आहे. अति डिसअपॉइंटही व्हायचं नाही आणि अति खुशही व्हायचं नाही, दोन्ही गोष्टी बॅलन्स असणं, बॅलन्स होत आहे तुम्ही, म्हणजे येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात तुम्ही बॅलन्स होत आहे, तुमच्यातली क्रिएटिव्हिटी वाढते आणि जो जो आनंद आहे, म्हणजे तुम्हाला इथं मी तुम्हाला सांगितलं हार्ट चक्रा, तर तुम्ही निसर्गामध्ये काही फिरायला जाण्याचे योग सुद्धा तुमच्या आहेत. जर तुम्ही आता धबधबे चालू झालेले आहेत, पर्यटन आणि छान असे हिल्स ते हे सगळं बघायला तुम्ही जाण्याचे प्लॅन करू शकता किंवा जाऊ शकता, हे सुद्धा आहे. पावसाचं वातावरण छान अगदी मस्त मंत्रमुग्ध करणारा असे, सगळीकडे हिरवळ आहे, तर तुम्ही थोडंसं त्याच्याशी सुद्धा कनेक्ट होत आहे. आणि त्यामुळं जसं बघा समुद्राला जशी भरती आहोटी येते, हे होतं की नाही, तसं मूड स्विंग्स होतात, इमोशन्स आपले बदल घडत असतात. तर थोडंसं तुम्हाला इथं पाणी चार्ज करून पिण्यासाठी सांगितलं जाते. पाणी चार्ज करणं, पाण्यावर ग्लासमध्ये पाणी घ्यायचं, हात ठेवायचा आणि त्याच्यावर तुम्ही जरी Tarak mantra म्हटला तरी चालेल, किंवा एखादा मंत्र पाण्याचं मी खूप सकारात्मक आहे, मी खूप सकारात्मक विचार अट्रॅक्ट करतेय किंवा करतोय असं म्हणून ते पाणी अकरा वेळा एकवीस वेळा असं म्हणून ते पाणी तुम्ही पिलात तर त्या पाण्याने सुद्धा तुमची बॉडीमध्ये जे स्टक झालेले किंवा असं हे असतं निगेटिव्ह जी एनर्जीच्या किंवा विचारांचे जे हे असतात ते जाऊन बसलेले ना निघून जातात. तर इथं तुम्हाला ते सुद्धा सांगितलं जाते. Thank you so much.
दोन कार्ड्स आहेत, प्रवास आहे आणि एक ट्रान्सफॉर्मेशन आहे. <laughs> तर येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात एक ट्रान्सफॉर्मेशनही आहे आणि प्रवासही आहे. एखादा प्रवास तुमचा जर तुम्ही काही नियोजित असेल, प्रवासाचं नियोजन तुम्हाला, मी काय म्हणलं इथं तुम्हाला जर तुम्ही फिरायला जाण्याचे काहीतरी प्लॅनिंग केलेले असतील, जर कुठंही असेल तर तुम्ही फिरायला जाण्याचे प्लॅनिंग केलेले असतील तर तुमचं त्यातून सुद्धा फिरायला सुद्धा तुम्ही जाऊ शकताय आणि या सगळ्या निसर्गाचा आनंद तुम्ही घेऊ शकताय येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये. ट्रान्सफॉर्मेशन आहे. ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे अचानकपणे जे बदल होत आहेत किंवा अचानकपणे काही बदल झाले तर ते स्वीकारण्यासाठी तुम्ही तयार आहात. म्हणजे येणारे अठ्ठेचाळीस तास ह्याच्यासाठीच आहेत की तुमच्या आयुष्यात येणारा आनंद स्वीकारण्यासाठी. जे दुःख ज्या काही गोष्टीमुळे तुम्ही डिस्टर्ब झाला, डिसअपॉइंट झाला किंवा तुम्हाला त्रास झाला असेल, तुम्ही स्टक झाला, थांबला, पण ह्या सगळ्या ह्याच्यातून बाहेर काढणारे अठ्ठेचाळीस तासाचे ट्रान्सफॉर्मेशनचे आहेत. तुमचा जो आनंद इकडं तिकडं असा हे झाला होता की नाही, तो आनंद पुन्हा तुम्हाला देण्यासाठीचा जो काळ आहे किंवा तो परत तुम्ही आनंद सेलिब्रेट करायचा आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये तो सुद्धा आनंद तुमच्याकडे येतोय. त्यामुळे जास्त कुठल्याही गोष्टीला जास्त विचारात आणि जास्त असं टेन्शनमध्ये न घालवता तुमच्या क्रिएटिव्हिटीवर लक्ष द्या, तुमच्या आनंदावर लक्ष द्या. तुम्ही तुम्ही तुमचा परिवार हे तुमच्यासाठी सगळं जग आहे. तर या सगळ्यामध्ये तुम्हाला खूप आनंदानं हे करायचं आहे. आणि हा हे तुमचंच दुसरं एक रूप आहे. म्हणजे जे जे या तुम्ही सिच्युएशन मध्ये आहात तेच तुम्ही या सिच्युएशन मध्ये आता येत आहे. म्हणजे दोन रूप आहेत, एक तुम्हाला तुम्ही टेन्स झालेलं एक आहे आणि एक आनंदाचा आहे. तर ते तुम्ही दोन रूप बघताना तुम्हाला कुठला छान वाटतंय, तुम्ही कशाकडे अट्रॅक्ट होता, तुमचं सुंदर रूप बघताना, तुमच्या कला बघताना किंवा तुमचा हसतानाच आपण कसं फोटो बघा, फोटोचा अल्बम असतो किंवा तुम्ही ह्या अठ्ठेचाळीस तासात जुना तुमचा जर तुमचा फोटोचा अल्बम असेल तर तो अल्बम सुद्धा काढून बघू शकता. मग तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद, कुठल्या क्षणाने तुमच्या चेहऱ्यावर आनंद येतोय, असं एक तुमचं रूप आहे. आणि जे रूप हे असं आहे तर कशामुळे आनंद येतोय, तो जो ते जे कनेक्शन आहे ते सुद्धा तुमचं इथं होऊ शकतं येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये. तर थोडंसं तुम्ही ते अल्बम वगैरे काढून किंवा त्या फोटोंशी, त्या आठवणींशी थोडंसं कनेक्ट होण्यासाठी सांगितलं जाते, कारण ती तुमच्यासाठी divine हिलिंग आहे. divine हील करतात तुम्हाला. त्या फोटोंना जर तुम्ही कनेक्ट झाला किंवा त्या आठवणींना जर तुम्ही कनेक्ट झाला तर ती तुमच्यासाठी हिलिंग आहे. तुम्हाला अजून प्रोत्साहित करण्यासाठी, उत्साहित करण्यासाठी जे काही थांबलेलं आहे किंवा ज्या गोष्टी नको त्या गोष्टीकडे लक्ष देत बसताय आणि मग जे महत्वाचं आहे ते राहून जातं. तर ह्या हे जे हिलिंगचं हे आहे ना, ते त्यातून अजून तुम्हाला नवीन नवीन हे सुद्धा मिळेल. आणि बाकीच्या सगळ्या ह्याच्याकडून म्हणजे divine पॉवर जी आहे ती तुम्हाला खूप सपोर्ट करते. आणि येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात तुम्हाला कळेल की अगदी थांबलंय अशा ह्याच्यातून एकदम उत्साहाने तुम्ही पुन्हा सुरू होत आहे. तर इथे ही divine हिलिंग आहे तुमच्यासाठी, तुमच्यासाठी ही divine हिलिंग आहे. Okay, thank you so much. आणि हे divine ची दोन कार्ड आहेत. जर येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये जर तुम्हाला divine मेसेज तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर असेल, जर divine चे काही मेसेजेस येत असतील तर ते मेसेजेस सुद्धा तुमच्यासाठी आहेत. त्यातून तुम्हाला हिलिंग देणारं आणि हील करणारे अशा काही घटना किंवा अशी काही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. त्यावर सुद्धा तुम्हाला विचार करून पुढे जायचं आहे. म्हणजे ते ज्या बाउंडरीज आहेत, जे काय आहे तुम्हाला कट करून ते मेसेजेस तुमच्यासाठीच दिले जाणार आहेत. त्या मेसेजेसचे तुम्हाला कनेक्ट व्हायचं आहे. आणि जे करंट चॅलेंजेस आहेत, हे जे करंट चॅलेंजेस आहेत जे म्हणजे इतके मोठे नाही आहेत, तर तुम्ही त्याच्याकडे फोकस करायचं नाही. तुम्ही त्याच्याकडे वेळेप्रमाणे ते निघून जातील. आता हे आहे म्हणजे माझं आत्ता संपलं असं नाही, तर थोडासा वेळ त्याला देण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जाते. जे काही झालं किंवा काही त्रास असेल, दुःख असेल, काही गोष्टींनी झाला असेल त्रास, तर ते सोडून द्या, तिथंच माफ करा, सोडून द्या. एक पास्ट आहे, एक कार्मिक सायकल आहे, ती बंद करा, कुलूप लावा, बाहेर पडा त्यातून. आणि बाहेर पडण्यासाठीच तुम्हाला इथं सांगितलं जाते. कारण येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात तुम्ही असल्याच ज्या एनर्जी आहेत ज्या नकारात्मक, त्यांच्यापासून बाहेर पडताय, करंट चॅलेंजेस मधून बाहेर पडताय आणि नवीन गोष्टींवर फोकस करताय, नवीन क्रिएटिव्हिटीवर फोकस करताय, नवीन घटना, नवीन गोष्टी, नवीन माणसं, नवीन लोक जी तुमच्यासारखी आहेत ती त्यांच्याशी तुम्ही कनेक्ट होताय आणि त्याच्यामुळे तुमची क्रिएटिव्हिटी अजून वाढते, अजून तुमच्या क्रिएटिव्हिटीला वाव मिळतोय ह्या ह्याच्यामध्ये. तर येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये हे छान असे बदल तुमच्या स्वतःमध्ये होत आहेत. एका आनंदी अशा रूपाला, तुमच्या आनंदी अशा तुमच्या स्वरूपाला तुम्ही कनेक्ट होताय आणि हे आनंदी तुम्हाला करणार असं हे तुमचं रूप असेल, तुमचंच एक तुमची छबी जी आहे, आनंदमय छबी जी आहे ती तुम्हाला इथं दिसते. बघा, इंडिफरंट म्हणजे उदासीन. मी काय म्हणलं तुम्हाला, तुम्ही कशाच्या तरी विचारात आहात, तुम्ही काहीतरी काहीतरी डोक्यात तुमच्या विचार चाललाय, काहीतरी हृदयात विचार चाललाय, काहीतरी असा खूप तुम्हाला हे करण्यासारखं म्हणजे एवढा मोठा मोठं काय तुझं तुमचं हे असेल ते कसं पार होणार असा विचार तुमच्या मनात आहे. मग ते कोणतंही गोष्ट, कोणतीही गोष्ट असू दे, तुमच्या कोणत्या लाईफच्या कोणत्याही बाबतीत असू दे, विवाहाबद्दल असू दे किंवा तुमच्या आयुष्याबद्दल असू दे, करिअरबद्दल असू दे, बिझनेसबद्दल असू दे, तुमच्या शिक्षणाबद्दल असू दे, तर कोणता तरी हा प्रवास आहे, हा कधी संपणार किंवा कधी आपण पार होणार, कधी आपण हे होणार, असं आहे ना. जसं समुद्र म्हण समुद्र सेतू बांधले जे बांधला की नाही जो, त्याच्यामध्ये किती लोकांनी मदत केली की नाही. तर या करंट चॅलेंजेस मध्ये फसू नका तुम्ही. तुमच्याबरोबर साक्षात श्रीकृष्ण आहे आणि श्रीकृष्णांचा आशीर्वाद तुमच्यावर आहे, श्रीरामांचा आशीर्वाद तुमच्याबरोबर आहे आणि बजरंगबलींचं प्रोटेक्शन तुम्हाला आहे. तर तुम्ही ह्या सगळ्यामध्ये कुठेही अडकून पडणार नाही आहात. तुमचं जो हा सेतू बांधणी म्हणजे जे जो तुमचा प्रवास आहे, जो पूल आहे, हा पूल पूर्ण खंबीरपणे पूर्ण होणार आहे आणि या सगळ्या ह्याला बजरंगबलींचं प्रोटेक्शन आहे, त्यांचं प्रोटेक्शन कुणीही तोडू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला कुठल्याही याच्यात कुणी अडवू शकत नाही, थांबवू शकत नाही. आणि काहीही म्हणजे असं इतकं तुम्ही खूप हे व्हावं असं अशी कोणतंही हे तुमच्यापर्यंत पोहोचू देणार नाही आहे श्रीराम. तर तुम्हाला इथं हेच सांगितलं जातं, हे जे ट्रान्सफॉर्मेशन आहे, हा जो प्रवास आहे, एक नवीन अध्याय आहे, एक नवीन जर्नी आहे, त्या सगळ्यामध्ये तुम्हाला स्ट्रॉंगली उभं राहायचं आहे ना. कुठल्याही छोट्या छोट्या गोष्टींमध्ये, करंट चॅलेंजेसमध्ये फसायचं नाही आहे. स्वतःवर फोकस करायचं आहे, स्वतःच्या आनंदाला प्रेरित करायचं आहे, स्वतःच्या क्रिएटिव्हिटीला प्रेरित करायचं आहे आणि पुढे जायचं आहे. इथं तुम्हाला हे सांगितलं जाते. तर येणाऱ्या अठ्ठेचाळीस तास हा तुमच्यासाठी खूप मोठा मेसेज होता आणि ज्यांनी जे काही झाले ते सोडून द्या आणि चला पुढं, कारण तुमच्यासाठी खूप मोठं काम पुढं आहे. तर ह्या ह्याच्यामध्ये पडायचं नाही असं तुम्हाला मेसेज इथं दिला जातोय. तर रिडिंग कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगायचं आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, जर तुम्हाला पर्सनल रिडिंग हवी असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता. Okay, thank you so much. पुन्हा भेटूया अशा छानशा रिडिंगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. बाय.